घरगुती गॅस सिलेंडरचा भयंकर स्फोट झाल्याची घटना आज घडली आहे. या गॅस सिलेंडरच्या स्फोटात नऊ जणांसह जनावरे होरपळली आहेत. राहता तालुक्यातील एकरुखे येथील वायकर वस्तीवर ही घटना घडली आहे. या घटनेत सुरेश भाऊसाहेब वायकर, विमल सुरेश वायकर, अनुजा सुरेश वायकर, भाऊसाहेब गंगाधर वायकर, सृष्टी सुरेश वायकर, यश किरण विप्रदास यांच्यासह आणखी दोघे जण जखमी झालेत. तसेच दोन म्हशी व दोन गायी या देखील होरपळल्या आहेत.
अ, नमस्कार, मी डॉक्टर सचिन वेंदे, अ, पशुवैद्यकीय अधिकारी राहता येथे कार्यरत आहे. माझे सहकारी डॉक्टर नितीन निर्मळ, जे दवा पशुवैद्यकीय दवाखाना पिंपळवाडी इथे कार्यरत आहे. आज पहाटे साडेसहा ते सातच्या दरम्यान जे गॅस सिलेंडरचं लीक झालं, ते लीक झाल्यामुळे काय झालं, बाजूला चूल अ, चालू होती आणि त्या दरम्यान त्या गॅसने अचानक पेट घेतला. तो पेट इतका तीव्र होता, कारण गॅस गॅस टाकी फुल होती, तर त्यामुळे अ, घरातले जवळपास पाच ते सात जण भाजले. त्यात त्यांच्या दोन कालवडी आणि दोन म्हशी यांनाही अ, अतिशय गंभीर अ, त्या जखम झालेली आहे. तर अ, ती बर्नची जखम असल्यामुळे त्यांना आता आपल्याला पशुवैद्यकीय दवाखाना अ, पिंपळवाडीतर्फे त्यांना आपण पशु पशुप्रथमोपचार केले आहेत आणि इथून पुढे आपण कंटिन्यू त्यांना उपचार करून त्यांच्या जखमा लवकरात लवकर कशा आटोक्यात येतील तर त्यानुसार आपण प्रयत्न करणार आहोत. तर बर्न जे आता ज्या गायी आणि म- म्हशी ज्या जळालेल्या आहेत तर त्यांची जखम थोडी सुपरफिशियल असल्यामुळे थोडं बरं आहे. फक्त काशीला जी जखम झाली त्यांना त्याच्यामध्ये आपल्याला थोडा वेळ लागेल, पण आपण जेवढी आमची टीम आहे आमच्यातर्फे आम्ही अ, पूर्ण त्यांना उपचार देण्याचा प्रयत्न करू.
गट नंबर एकशे बावन्नमध्ये आज सकाळी साडेसात वाजता भाऊसाहेब गंगाधर वायकर यांच्या राहत्या घरी अचानक गॅसने स्फोट घेतल्यामुळे अ, सात जणांना दुखापत झालेली आहे. एकूण नऊ जणांना दुखापत झालेली आहे आणि सात जणांना पी एम टी येथे ॲडमिट केलेलं आहे. आणि स्थानिक ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष मंडळाधिकारी म, साहेब अस्तगाव व तलाठी मी स्वतः आम्ही स्थानिक ठिकाणी पाहणी केली आणि प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा पंचनामा सादर करत आहोत. तहसील.